बघा, सध्या वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या 6 पट आहे. 2 वर्षापूर्वी वडिलांचे वय मुलांच्या 8 पट होते, तर 2 वर्षानंतर वडिलांचे वय किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, वडील आणि इथं मांडायचा मुलगा, इथं अशी रेष, इथं त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप काय हो, तर गुणोत्तर, त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर. सध्या वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या 6 पट. सध्या म्हणजे ही आजची गोष्ट, याचा अर्थ काय, हे गुणोत्तर आहेत लेकरांनो. आजचं त्यांच्या वयाचं गुणोत्तर मांडायचं झालं तर मुलाचं उदाहरणार्थ वय यक्स, आज वडील मुलांच्या वयाच्या 6 पट वयाचे आहेत. सध्या वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या 6 पट म्हणजे मुलाचं वय जर यक्स तर वडिलांचं यक्सची 6 पट 6 यक्स. ही झाली त्यांची आजची वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर. गणित म्हणते की 2 वर्षापूर्वी वडिलांचं वय 8 पट होतं, कोणाच्या, मुलाच्या. आता 2 वर्षापूर्वीचं त्यांचं समीकरण स्वरूप वयाचं गुणोत्तर काय, हा प्रश्न. इथं शब्द मांडा, 2 वर्षा पूर्वीच हे काय हो, तर हे वरचा रखाना सारण्या कशा वाचायच्या हे काही तुम्हाला सांगायची गरज नाही. आमच्या चिमुकल्यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणाऱ्या सांगावं लागते. हे काय 2 वर्षापूर्वीचं, तर हे आहे 2 वर्षापूर्वीचं त्यांच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर. मग हे काढत असताना काढायचं कसं, तर या गुणोत्तरातून फक्त 2 मायनस करा, या गुणोत्तरातून फक्त 2 मायनस करा. आता पुढे चला, इथं मांडा वडील, इथं मांडा मुलगा. समोर हे गोष्ट 2 वर्षापूर्वीची आहे. 2 वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या 8 पट. मग आता 2 वर्षापूर्वीचं वडिलांचं समीकरण स्वरूप गुणोत्तर वयाचं 6x वजा 2, मुलाचं x वजा 2.
या वडिलांचं वय 2 वर्षापूर्वी मुलाच्या वयाच्या 8 पट होतं, म्हणजे एकची 8 पट 8. ओके, अशा पद्धतीची रचना त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार एकचा या पदासोबत 8चा या पदासोबत, म्हणजे कसं लक्षात घ्या, 1 गुणिला 6x वजा 2 या बाबी कंसामध्ये दर्शवा. ओके, आता बराबर हे 8 सोबत x वजा 2 गुणिला, याच्यामध्ये काही फारसा फरक पडणार नाही, 6x वजा 2 असेच राहणार, 8 गुणिला x 8x वजा 8 दोन्ही 16. म्हणजे लेकरांनो आता काय करायचं, आता काय करायचं तर या वजा 2 कडे येताना वजा 16 अधिक 16 असे तर 8x कडे जाताना 6x वजा स्वरूपात. ओके, आता ही वजा 2 अधिक 16 एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा करायचं असते काय, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायचं. म्हणजे कसं तर ही गोळाबेरीज अधिक 14 समोर ही वजाबाकी 2x. आता या 14 कडे येताना 2 लेकरांनो भागीला स्वरूपात हा भाग गेला 7 न, x ची किंमत 7 आली. प्रश्न 2 वर्षानंतर वडिलांचं वय. ओके, आता पहिली गोष्ट 2 वर्षानंतर वडिलांचं वय, आजचं वय वडिलांचं, वडिलांचं आजचं वय, त्यासाठीच गुणोत्तर आहे 6x, म्हणजे 6 गुणिला x ची किंमत 7 लेकरांनो, याचं उत्तर 42 वर्ष. आता 2 वर्षानंतर, 2 वर्षानंतरच वय या प्रश्नाचं उत्तर तर 42 मध्ये 2 ऍड करा, 44 वर्ष हे 2 वर्षानंतर वडिलांचं वय असेल, हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.